हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींनो, उशिरा व्हिडिओ काढते जरा मी, कारण की मूडले सकाळपासून खराब आहे भावा बहिणींनो माझा. कसं असतं माहिती आहे का, चांगल्याची लय परीक्षा घेत असतो देव, बरोबर आहे का नाही? चांगल्याची परीक्षा लय देव घेतो. तशाच काही गोष्टी आपल्यावर बी घडत आहेत त्या, पण असं त्याला ते म्हणतात ना, रडल्यावर पण म्हणतात ते का रडते म्हणून, असा विषय होतो. तर असतात थोड्या गोष्टी, काही गोष्टी आपल्या मनाला लागायसारख्या असतात, त्यामुळं थोडा अश्रू येतात भावा बहिणींना आपल्या डोळ्यातनं, बरोबर आहे का नाही? तसंच काही गोष्टी असतात. तर आला महत्त्वाच्या मुद्द्यावर मी तुम्हाला बोलते. तर मी गाण्याचा व्हिडिओ टाकला होता भावा बहिणींना, त्यात भरपूर माझ्या भावा बहिणीच्या कमेंट आल्यात की खास माझ्या बहिणींच्या, की तू प्रेग्नेंट आहे का म्हणून, योगिता तू प्रेग्नेंट आहे का, असं मला भरपूर भावा बहिणींना माझ्या विचारले. तर त्यांना काय सांगावं काय नाही मा माझी मलाच कळणार आहे भावा बहिणींनो. पण विषय काय माहिती आहे का, ते म्हणतात ना खोटी तसल्ली कोणाला देऊ नये आणि जे काय असेल हे खरं बोलावं, अशातल्या काही गोष्टी येतं. तर जे तुमच्या तोंडात आहेत ना तसंच मला पण असं माझे मला सुद्धा क जाणवलं होतं ना, असं वाटलं होतं की बिन नारळाचा देव पावला, म्हणजे नारळ न फोडता देव पावला असं मला सुद्धा वाटलं होतं भावा बहिणींनो. पण काय ते म्हणतात ना, जी गोष्टी आपल्या नशिबातच आहे का नाही हे पण माहीत नाही आपल्याला. आपल्या नशिबात लेकरांचं सुख आहे का नाही हे पण मी सांगू शकत नाही, कारण की वरच्यानं आपल्या नशिबात काय लिहिलंय आणि काय नाही, बरोबर. आपल्याला आईचं सुख भेटणार का नाही ह्या गोष्टीचा बी कधी कधी विचार करून आहे ना मनाला असं वाईट वाटतं भावा बहिणींनो, की असं काय आपण देवा घरी पाप केलं असं की आपल्याला जिवंतपणे ह्या गोष्टींची आपल्याला सजा देतोय देव. आता भरपूर भाऊ बहीण जे काय मला कमेंट्स करणारे आहे ती वाईट वाईट कमेंट करणारे, त्यांचं काय म्हणणं असतं, तुझं कर्म तू चांगलं ठेव, तुझं कर्म चांगलं नाही तर म्हणून तुला देवाने अशी ठेवली आहे, असं मला म्हणतात. भावाचा परपंच मोडते, भावाचा परपंच मोडला असं मला म्हणतात. कुठल्या भावाचा परपंच मोडल्या भावा बहिणींना? मी तर गेल्या वेळेसच सांगितले तुम्हाला, कुणी कुणाचं ऐकून परपंच मोडत नसतं. ज्या ज्या नशिबात जे आहे ना त्याच गोष्टी होणार. ज्या ज्या नशिबात ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत देवाने तेच गोष्ट होणार, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही होणार. नशिबाचा लिखा असतो. तसंच काही गोष्टी माझ्या नशिबाचा, माझ्या जे नशिबात आहे लिहिलेलं ती मला भोगावं लागतं. या काही गोष्टींचा विचार आहे ना कधी कधी एवढा येतो भावा बहिणींना, म्हणजे ह्या हातपर्यंत येतो काही गोष्टींचा विचार की तुम्हाला सांगते मेंटली टॉर्चर, म्हणजे विचार करायला मजबूर होतो. त्या विचारासाठी तर तुम्हाला सांगते गोळ्या चालू आहेत, त्या विचारासाठी गोळ्या चालू आहेत. पण एक झाला की एक विचार असतो प्रत्येक माणसाचे. मी म्हणत नाही की ह्या अख्ख्या जग दुनियात आहे ना मला एकटीलाच दुःख आहे म्हणून. अशा माझ्यासारख्या कितीतरी महिला आहेत त्या की त्यांना मुलांचं सुख नाही. भरपूर मला जे आहे ते माझ्या ताई, म्हणजे ज्यांना मुलांचं सुख नाही, अजून मुलं नाहीत. असं नाही की पैसे आम्ही घालवलं नाहीत किंवा असं नाही की पैसे त्यांनी घालवलं नाहीत. पैसे भरपूर घातले आता दवाखान्यासाठी, भरपूर म्हणजे भरपूर पैसा घातलेला आहे. जेवढा कमवला एवढा पैसा दवाखान्यालाच घातलेला आहे.
पण तेवढ्यापुरता आपल्याला फरक पडतोय, त्यानंतर जसं आहे तसंच होतं आहे. पैसा तरी कुठनं आणायचा भावा बहिणीने, एवढा पैसा कुठनं घालवायचा, कुठनं पैसा आणायचा आणि कुठनं पैसा घालवायचा. त्यात तुम्हाला सांगते, गोळ्या खाऊन गोळ्या खाऊन माझी तब्येत झालेली आहे आणि तब्येत झाल्यामुळे माझं पोटही पण झालेलं आहे. आणि विशेषतः म्हणजे माझे जे लेडीज प्रॉब्लेम आहे तो पण कंटिन्यूली महिन्याला होत नाही. तर साधारणपणे हे ना एक चार एक महिना होत आलं लेडीज प्रॉब्लेम नाही हे झाला. तर असं कसं असतं, प्रत्येक माणसाला एक आशा असते भावा बहिणींना, असते का नाही आशा मला सांगा बरं. असं आपल्याला बी वाटतं की बाबा दवा हे करून तर काही फरक नाही पडला, पण असं अचानक ह्या गोष्टी आपल्याबरोबर घडल्यात का, घडत्यात का, घडत्या तर चांगलं आहे. देव पावला, देवाने आपल्याला दिलं सुख, असं प्रत्येकाला वाटतं बरं का, ज्याला नाही त्याला. पण अचानकच अशा गोष्टी होऊन बसतात ना, ते आपल्या पूर्ण स्वप्नांचा चकनाचूर होऊन जातो. असं तशाच काही गोष्टी माझ्याबरोबर झाल्या त्या भाऊ बहिणींना. माझ्या मी कालच्या लाईव्हला सांगितलं होतं की तुम्हाला जे बी काय असेल हे मी तुम्हाला सांगन. माझ्या भरपूर तसं तर भाऊ बहिणींनी मी स्वतःहून मी बऱ्याचदाच तुम्हाला सांगते अशा टेस्ट हे केलेले आहे, त्या चेक केलेलं आहे आणून प्रेग्नन्सी. प्रत्येक प्रत्येक हे निगेटिव्ह निगेटिव्ह असले त्यामुळं आपलं मन नाराज होतं. पण असं वाटतं की ती नाही केलेलं बरं, अशातली काही गोष्टी आहेत त्या. पण म्हणलं चला माझी जी चांगली भाऊ बहीण आहे त्यांना उगा आशाला लागून बसते ते. माझ्या भरपूर भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की योगिता तुला दिवस गेल्यात का, तुला दिवस गेल्यात का. आता शेवटी काय भाऊ बहिणींनो, वरच्या परमेश्वराच्या हातात आहे, कधी आपल्याला फळ द्यायचं आणि कधी आपल्याला फळ नाही द्यायचं ते. सध्या तर मी म्हणते माझी तब्येत झालेली आहे, असा विषय आहे भाऊ बहिणींनो. आणि ज्या गोष्टी करायच्या होत्या चेक ही आपण सगळ्या करून बघितल्या, पण काय उपयोग नाही. ते म्हणतात ना, नशिबाचा भोग हे भोगावाच लागतो प्रत्येकाला. जवळ तो भोग सरत नाही तवर तो भोगावाच लागतो. किती पण पळायचा प्रयत्न करा, काय उपयोग नाही त्याचा. तर चला म्हणलं तुम्हाला सांगावा, मी प्रेग्नेंट आहे तर मला कितवा महिना चालू आहे. तसं काय नाही भावा बहिणींनो, झालं आपल्या नशीब. माझ्या भरपूर बहिणींना मला टेस्ट करायला सांगितली होती, केली, पण काय उपयोग नाही त्याचा. कारण काय ते म्हणतात ना, आपल्या नशिबातच नसल्यावर कुणाचं घ्यायचं, असं पण विषय आहे का नाही. नशिबात नसल्यावर घ्यायचं कुणाचं, मागून तर कुणाला आपण घेऊ शकत नाही.